हार घ्यायला लागलोय बरं का. जर ते कुठच्या अर्धा द्या. पैलवान आपल्या राजश्री ताईला हार घेतोय. पैलवान आहे का बेटा? तर आपलं चाललेलं आहे बरं का, जरा भात शाकचं चाललेलं आहे आपल्या दिदीचं वर्ष श्राद्धाला. तर आमच्या गावातले आहेत आचार्य, आमच्या गावातले आहेत. जरी कुठं काय ऑर्डर असली तर सांगत जावा, एकदम मस्त बनवतात, अनुभव आहेत. तर जरा भात शाक चाललंय बघा असं. बघा सगळं साहित्य आहे, गॅस वगैरे आणलेलं आहे, चालू आहे. बघा प्रदीप भाऊ उभा आहे इथं. बघा त्यांची बनवायची टेक्निकल तर बघा किती भारी आहे. आपण काय जर केलं तर असं बनवलं असतं का? बघा आपण काय जर केलं तर बनवलं नसतं असं. आचार्य आहेत आमच्या गावातले. केव्हा या बच्चा? हा तर साखर वाटायला लागले, सांगेल तसं सगळं वाटायचं ना, सगळं साखर वाटायला म्हणून सगळं वाटायला लागले साखर. तर चला केलेलं आहे. ए गायगुला उठा गेला, गायगुला बच्चाची. हो का थांब. तर बघा पहिलवानला झुंड आहे मागे. तर यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार.
नमस्ते सबको.
बादचा आपला माझ्या एवढा झाला का नाही बघा, 15 वर्षाचा पण माझ्या एवढा झाला का नाही बघा भाऊ. तर कसं आहे माहिती आहे का, दोघं गेलतो आम्ही मायणीला, पैलवान आणि आम्ही का नाही, पैलवान आणि मी आणि पिलू आणि स्वप्नाली आम्ही गेलतो. जाऊन फुलं वगैरे घेतले. पैलवाननं पहिला केक घेतला, खाल्ला नाही. दुसरा केक घेतला, खाल्ला नाही. तिसरा केकला असं बोटं लावून वाईस खाल्ला बरं का. तर फुलं वगैरे घेऊन आलो. आणि आता हो का त्याच्या अधिकारी राजश्री ताईचा का नाही फोटो घेऊन यायला लागलो आहे. गुंडवाडीत मित्र आहे, तो म्हणला की संतोष जा, घरी ठेवून आलो आहे मी, तर घेऊन जा. तर ठीक आहे म्हणलं, मी घरी गेलो, घेऊन वगैरे चाललो आहे आता. तर आता जातोय घरी. आम्ही दोघं थांबलो, ठीक आहे. ट्रॅक्टर यायला लागले मागणं. तर काय बोलायचं काय कळेना झाले बघा. 24 तारीख आहे आज. तर आज आपल्या दिदीचा वर्ष श्राद्ध आहे. तर ज्यांना यायचं आहे त्यांनी या, कारण 12चा टायमिंग दिलेला आहे. कुठला महिना ते अधिक महिना काहीतरी आलेला वाटतं, हा ना रे सोनू? अधिक महिना म्हणते ते अधिक महिना, तर ते अधिक महिना त्यामुळं वाईस मागं मोरं झालेला आहे. तर असू द्या, आता आम्ही जातो. केले आपलं जेवढं पद्धतीने होईल तसं केलेलं आहे. तर सर्वांना एवढंच कळवतो की सर्वांनी आता आपल्या राजश्री दिदीला भापून श्रद्धांजली द्या तुमच्या पद्धतीनं, कारण का आता आपण तयार केलेलं आहे सगळं, वर्षात इकडं आलेलं आहे. तर पैलवान पण आलेला आहे. ह्या ह्या गोष्टीचं खूप आहे आनंद. आणि हे तिन्ही बी बाचे माझे मला मिळालेले आहेत, दाजी बहीण सर्वजण आलेले आहेत. तर चला, तुम्हाला आता मी पुढल्या व्हिडिओत नक्कीच भेटतो. धन्यवाद, नमस्कार. गाड्या वगैरे बघा, डांबरिंग आहे, कसले मस्त डांबरिंग झाले.